पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आगामी काळात महाराष्ट्र दौरा होणार असून वर्धा येथे त्यांचे जाहीर सभा होणार आहे. त्यांच्या या स्पर्धेची वर्ध्यात जय्यत तयारी सुरू आहे. सभेच्या ठिकाणी कंत्राटदाराकडून मुरुम टाकून मैदान तयार करण्यात येत आहे. मात्र या ठिकाणी टाकण्यात येत असलेला मुरुम अवैधरित्या टाकले जात असल्याची तक्रार राष्ट्रवादीचे नितेश कराळे यांनी केली होती. अवैध मुरुम टाकण्याचे काम तात्काळ बंद करून सभेच्या तयारीमध्ये व्यत्यय आणल्याप्रकरणी कराळे मास्तरांविरुद्ध वर्धा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुरुम भरलेला ट्रक अडवून कंत्राटदाराला शिवीगाळ केल्याप्रकरणी नितेश कराळे, राहणार मांडवा, यांच्या विरुद्ध सावंगी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली आहे. सचिन बबनराव खोडके, राहणार नालवाडी, हे सभेच्या कामाचे कंत्राटदार असून येळाकेळी येथील खदान परिसरातून स्वावलंबी मैदानात आयोजित करण्यासाठी मुरुम टाकण्याचे काम सध्या सुरू करण्यात आले आहे. काही ट्रक पांढरकवडा खदान येथून सर्वे क्रमांक 55 मधून कायदेशीररित्या मुरुम घेऊन येत जात असताना नितेश कराळे यांनी तुम्ही अवैध उत्पादन करीत आहेत असं म्हणत ट्रक अडवल्याची तक्रार कंत्राटदारांनी केली आहे. कंत्राटदार सचिन खोडके यांनी त्यांच्या विचारणा केली असता नितेश कराळे यांनी शिवीगाळ केली. या प्रकरणी सावंगी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. MCN news Marathi करिता जिल्हा प्रतिनिधी सचिन महाजन, वर्धा.
गाडीचे डॉक्युमेंट आहे नाही? कोणाची परमिशन आहे? हा, परमिशन कोणाची आहे? परमिशन कलेक्टरचं की काही लेटर आहे का? हा?
ते आहे ना इथं साहेब, ते आहे ना साहेब तिथं, पटवारी साहेब बसले.
कुठं आहे?
तिथं आहे ना बसले.
आम्हाला नाही भेटले.
हे तिथं आहे, ते तिथं आता रॉयल्टी देऊन राहिले ना, हे गाडी उभी आहे.
कुठं? हा.
तिथं उभं आहे.
हा.
तिथं रॉयल्टी देऊन राहिले तिथं.
रॉयल्टी देऊन राहिले?
हो, रॉयल्टी देऊन राहिले का टोकन देऊन राहिले, तिथे देऊन राहिले आणि इथून भरून पाठवून राहिले. तिथं बसले आहे तिथं ते.
हा, रॉयल्टी तर समोरच्या एकाही गाडीपाशी नाही आहे.
नाही, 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 काय टोकन देऊन राहिले का काय देऊन राहिले तिथं आहे.
हा हा, इथं हजारो गाड्या इथून गेल्या आहे. हे बा, हे किती खोदून ठेवलं आहे वरपासून, दाखव रे. ठीक आहे, हे खोदणं चालूच आहे. हे बा, हे मशीनचं खोदकाम चालू आहे आणि भरणं चालू आहे. हे गाडी फुल लोडेड झाली. ठीक आहे, भरणं. आता आमचा कॅमेरा पाहिल्याबरोबर त्याने भरणं बंद केलं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. रॉयल्टी आहे का? रॉयल्टी नाही आहे.